बैल विक्रीतून झालेल्या गोळीबारात बैल मालक रणजित निंबाळकर सर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर बैलगाडा प्रेमींनी रणजित निंबाळकर सर यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी यासाठी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला होता. निंबाळकर सरांचे मारेकरी काकडे बंधू यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर आता निंबाळकर सर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे व या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही जिल्ह्याचे एस पी यांना योग्य प्रकारे तपास करावा अशा सूचना दिल्यात. निंबाळकर सरांच्या मृत्यूमुळे बैलगाडा शर्यत विश्वात शोककळा पसरली आहे. निंबाळकर सर व बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणाऱ्यांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय व निंबाळकर सरांवर गोळ्या झाडणाऱ्या काकडे यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता लोकांमधून जोर धरतीये. आज अंकिता निंबाळकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्यात. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना योग्य प्रकारे तपास करून कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत.